K D Choudhari Fruit X Dalimb yard Nashik या ठिकाणी रोज शेतकरी येतात आणि त्यांचे वेगवेगळे अनुभव आजमावत आहेत आणि खऱ्या अर्थानं युट्यूब चॅनलवर जे आहे ते सत्य खरं आहे का खोटं आहे हे पाहतात. आणि ज्यावेळेस इथं आल्याच्या नंतर शेतकऱ्याची एक मानसिकता या मार्केटबद्दल काय बनते हे ज्यावेळेस बोलून दाखवतात त्यावेळेस मी आज तुमचं नाव सांगा.
गोविंद ज्ञानदेव वाळून,
गोविंद ज्ञानदेव वाळूज, गाव
गुंजाळवाडी, संगमनेर.
गुंजाळवाडी, तालुका संगमनेर. गोविंदराव हे संगमनेरवरून गुंजाळवाडीतून इथं आलेले आहेत. संगमनेरला अनेक पर्याय आहेत, शेजारी दोन चार मार्केट आहे, फार पुण्यापर्यंत बी जातात, Nashik पर्यंत पण येतात. तर आज या मार्केटबद्दलचा तुम्हाला काय अनुभव आला आणि जाग्यावरती किंवा इतर मार्केटचे अनुभव घेताना आज काय तुमच्या मनात मानसिकता तयार झाली?
आम्ही मागल्या वर्षात तिथे येतोय,
बर, मागल्या वर्षापासून इथे येत आहे ते, पण जागेवर पण तुम्हाला कोणतरी मागत असेल ना की बाबा ह्या रेटमध्ये द्या, त्या रेटमध्ये द्या,
मागत होते पण आपल्याला कोणाला द्यायचंच नव्हतं, आपल्याला तिथे द्यायचं होतं.
ही तुमची मानसिकता तयार झाली की मला आता जाग्यावर गिरायकालाच दाखवायचं नाही. हे का म्हणजे आता तरी पण आपण तिथं मनुष्य असतो, जर आला आपल्याला योगा योग्य एखादा व्यापारी तर आपण द्यावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु आज एकशे बारा रुपयापासून गुटी गेलेली आहे आणि छोटी गुटी तुमची चौऱ्याण्णव गेली आणि वर एकशे पासष्ट रुपये किलो माल गेलेला आहे. पण जो माल ॲव्हरेजली जादा आहे त्याचा ॲव्हरेज आपल्याला साधारणतः इथे एकशे तीस रुपये, एकशे चौदा रुपये किंवा त्याच्यावर दीडशे रुपये असा किलो पडलेला आहे. तर आता जागेवर जर मागितलं असतं तर साधारणतः काय रेट आपचे आता रेट चाललेले आहेत जागेवरती?
जागा आपण दाखवणार नाही, कोणाला विचारलं नाही, आपण फक्त होतं तिथे यायचं, K D Choudhary.
हा, म्हणजे तुम्ही आता डोक्यात जागेवरचा विषय घेतला नाही, एवढं काय घाबरता जागेवर द्यायला? म्हणजे का मानसिकता का होत नाही जागेवर देण्याची?
जाग्यावर पडतो नाही बसत, पडतो बसत नाही मार्केट.
पटत नाही, पडतळ बसत नाही, कारण ते निवडून घेतात. पण जर सरसकट दिली आणि योग्य दिली तर मी नेहमी सांगतो जागेवरती जरी तुम्ही तपासलं पण ते ते सरसकट दिलं पाहिजे. आज निवडलं तर आपल्या हातात काही राहत नाही. आता या मार्केटच्या अगोदर तुम्ही वेगवेगळ्या मार्केटला कुठे गेले असतील, तिथले एखादा चांगला अनुभव काय होता?
तिथे भरपूर प्रॉब्लेम आहे.
दुसऱ्या मार्केटला चांगला अनुभव प्रॉब्लेम होता. अच्छा, चांगला अनुभव प्रॉब्लेम होता. मी चांगला विचारला, खराब नाही विचारला. प्रॉब्लेम होता तिथं.
खरं प्रॉब्लेमच आम्ही
एक लक्षात घ्या की आम्ही कुणाच्या मार्केटच्या बद्दलच्या ही नाही, पण याला महाराष्ट्रातून पुढे बी एक पॉईंट जरी मिळाला मला की बाबा ह्याच्यात अजून सुधारणा करायची, तर मी नक्कीच सुधारणा करतो. कारण हे तुमचं मार्केट आहे, शेतकऱ्याचं मार्केट आहे, शेतकरी हिताचा निर्णय मला घ्यायचा आहे. आपल्याला इथं कुठेही लबाडी करायची नाही, तुम्हाला रुमाला खाली हात घालून व्यापार नाही, खुल्ला व्यापार आहे.
तिथं दुसरे काय बरं का, न्याला का माल ते पलटी का ना कर कमी, जेव्हा असं निघलं जेव्हा तसं निघलं, फार हँग होऊन जातो माणूस.
काटला कर, दहा किलो कमी कर, पाच किलो कमी कर,
हा निलाव घ्या ना, हे कर ना, खाली गेलं कधी व्यापारी हे कधी लय डोक्याला ताप होतो, नाही आलं ते बरं असं होतं. तसं इथं नो टेन्शन.
अजिबात टेन्शन नाही.
यो- ही बाजू काय जमेची चांगली कटकट नाही परत दोन जण.
हे म्हणजे खाली रिकामी झाले, निलाव झाल्यानंतर आपण निवांत जाऊ शकतो.
निवांत राहू, आ, येऊ ना येऊ दे, पण तिकडे लय डोक्याला ताप.
तिथे शेतकरी नाही आला ना तरी काही प्रॉब्लेम नाही.
हा, असं
इथं आला तरी तुमचं नाव आहे का? ह्याच्या पुढे नाव आहे?
नाही, काहीच नाही ना, फक्त नंबर आहे.
इथं फक्त नंबर आहे, नंबर. इथं नाव कुठंच नाहीये. तुम्ही मालापाशी तुमचा माल आहे का कोणी आम्हाला काहीच कळत नाही.
त्या म्हणजे मालाचंच मोल होतं, माणसाला पाहून होत नाही असं. हे महत्वाचं आहे.
चेहरा बघून माल विकण्यापेक्षा माल बघून माल बघून
त्या होणारच नाही, मालाक पाहून होणार.
मालाचा मोल केला पाहिजे.
हा
तिकडं कसं आहे, कायमचं येतो ना त्याला दहा रुपये वाढून द्यायचे. च- चांगला माल असं नाही का, म्हणजे हा प्रकार घडला जातो, तकलीफ नाही देतात.
माझ्या जागेवर चालते. सांगितलं मला केमिकल करायचं त्याच्यामुळे तुम्ही व्यवहारच करू नका.
जाग्यावर भरपूर आले होते, यांनी एकच सांगितलं K D Choudhary जायचं, तुम्ही माझा व्यवहारच करू नका, मला बोलायचंच नाही. हा एक आत्मविश्वास की तीस तीस चाळीस चाळीस रुपये इथं वाढ होत असताना आपली मानसिकता आपण खराब करून घेण्यापेक्षा आणि चिडचिड करून घेण्यापेक्षा एवढं सोनं पिकवलेलं आहे.
हा, असं आहे. आत्मविश्वास
शेवट निसर्गाची फॅक्टरी आज चांगलं दिसतंय, उद्या त्याला लगेच डाग येतोय, पावसामुळे खराब होतंय आणि त्यांनी तो फेकायचा.
येऊ शकतो. हा,
इथं डाग जरी आला तरी त्याला चांगला रेट आहे. आज खरडा पाहिला असेल चौऱ्याहत्तर रुपये, एकशे सात रुपये, बारीक खरडा सत्तर पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे, एकशे सात रुपये चांगला खरडा गेलेला आहे.
बरोबर
आणि ह्या सगळ्या मालाचे पैसे जर बनत असतील मार्केटला, तिथं सगळे हलक्या मालापासून टॉप घेणारे ग्राहक आहेत. त्यामुळे तुम्हाला नक्कीच विश्वास आहे. त्यामुळे आता जाग्यावर द्यायचा विषय.
राहिलाच नाही.
पण या मार्केटमध्ये असं काय विशेष होतं की त्याच्यामुळे तुम्हाला इथंच यावं असं वाटतं? असं काय एखादा चांगला पॉईंट अजून काय वाटलं तुम्हाला जो सगळ्यात टॉप होता की त्याच्यामुळे तुम्ही इथं आकर्षित झाला?
जिथं आलं का निवांत वाटतं, टेन्शन वाटत नाही आणि एक डाळिंब कुठं गायब होत नाही.
निवांत वाटतं, एक डाळिंब पण गायब होत नाही.
डाळिंब सुद्धा काय होते महत्वाचं.
एक डाळिंब हा महत्वाचा पॉईंट आहे. एक डाळिंबाची किंमत काय असते शेतकऱ्याला विचारा, कारण वीस रुपयाला नाही एक डाळिंब गायब होत नाही, म्हणजे त्याला एक विश्वास आहे की ह्या डाळिंबाला मी इतकं जोपासलेलं आहे आणि इथपर्यंत तो विक्रीपर्यंत तो व्यवस्थित गेला पाहिजे.
हा, आज वीस रुपयाला एक डाळिंब पडत आहे. विश्वास आहे. बरोबर.
आणि एक डाळिंब मी खाल्लं पण नाहीये बागेमध्ये, खाल्लं तर कसलं खाल्लं का खाल्लंच नाही, खाल्लंच नाही, यांनी खाल्लंच नाही, खाल्लं तर फुटकं खराब, बरोबर.
खराब नाही, खाल्लंच नाही आपण, नाही खाल्लं, खाल्लंच नाही. फुटके.
त्यामुळं यांचा मेन प्रश्न होता की डाळिंब, एकही डाळिंब इथं हा म्हणजे म्हणजे त्याचं नुकसान होत नाही.
बरोबर, खाल्लं जात नाही, नुकसान आहे.
एक डाळिंबाचं म्हणजे एक डाळिंबाची किंमत काय असते आज यांनी बोलून दाखवली. आणि खऱ्या अर्थानं असे अनेक शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत आणि मनातली उत्तर आहेत ही सगळी इथल्या इथेच मिळतात. अगदी न बोलताही उत्तर मिळतात, प्रश्नही त्यांचेच असतात, उत्तरही त्यांचेच असतात असतात बोलायची गरज पडत नाही.
बरोबर.
असं हे Nashik मार्केट आहे, अद्ययावत मार्केट आहे आणि इथं चांगले माल असतील तर त्याची ग्रेडिंग सुद्धा मशीनवर केली जाते. तर एकदा आपण आवर्जून या मार्केटला भेट द्यायला आलं पाहिजे असंच या निमित्तानं मी K D Choudhari फ्रुटेक्सच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना विनंती करतो. आणि आपण एक विश्वास मागल्या वर्षापासून ठेवला आणि आता जागेवर द्यायचं नाही ही मानसिकता ठेवली, त्याबद्दल मी तुमचाही मनापासून स्वागत आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.